अहिल्यानगर मधील एमआयडीसी नवनागापूर येथील श्री रेणुका माता देवस्थान या ठिकाणी उपधर्मदाय आयुक्त एन व्ही जगताप यांनी भेट दिली आहे. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त एमआयडीसी नवनागापूर येथील श्री रेणुका माता देवस्थान येथे उपधर्मदाय आयुक्त एन व्ही जगताप आणि ॲडव्होकेट राजेंद्र वाबळे यांनी भेट देत देवीचं दर्शन घेतलं. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी उपधर्मदाय आयुक्त जगताप यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रभाकर भोर, उपाध्यक्ष साहेबराव भोर, सचिव दत्तात्रय विटेकर, खजिनदार एकनाथ वाघ तसेच विश्वस्त राजू भोर, विष्णू भोर, किरण सप्रे, गणेश कातोरे, महेश सप्रे, सचिन कोतकर उपस्थित होते. यावेळी बोलताना उपधर्मदाय आयुक्त एन व्ही जगताप म्हणाले की श्री रेणुका माता मंदिर हे एमआयडीसी पंचक्रोशीतील श्रद्धेचं केंद्रस्थान आहे. नवरात्र उत्सव काळात या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेणं ही मोठी आध्यात्मिक अनुभूती आहे. मंदिर परिसरात भाविकांची गर्दी वाढते, त्यावेळी व्यवस्थापनाची जबाबदारी महत्त्वाची ठरते. देवस्थान ट्रस्टनं केलेली तयारी आणि भाविकांच्या सोयीसाठी घेतलेली काळजी कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. तर श्री रेणुका माता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यंदाही शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला. शहरासह पंचक्रोशीतील हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येथे येत असे. प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.